नमस्कार. अस्मिता ही कल्पनाचे कान भरवत असते. म्हणते, मम्मा अगं तुला काय वाटलं, अर्जुन आता तुला काय म्हणाला, मी ऑफिसला जात नाहीये. जेव्हा चैतन्य म्हणाला ऑफिसला चल, तेव्हा म्हणाला माझा मूड नाहीये, आणि अचानक तो ऑफिसला जायला कसा तयार झाला? तू जेव्हा चैतन्याला म्हणालीस ही बॅग त्या मुलीच्या घरी नेऊन दे, तेव्हा लगेच तयार झाला तो. म्हणजे तो सायलीलाच भेटायला गेला असणार, तो कुसुमताईंच्या घरी सायलीला भेटण्यासाठीच नक्की गेला असणार. तो आपल्याशी खोटं बोलत नसेल कशावरून, आणि तो बाहेर सायलीला भेटत असेल तर? तेव्हा कल्पना म्हणते, नाही, माझा अर्जुन असं नाही करणार. तेव्हा अस्मिता म्हणते, अगं मम्मा तू त्या त्या अर्जुनवर विश्वास ठेवते ज्याने आपला विश्वासघात केला? अगं तो एवढं खोटं बोलू शकतो, त्याने लग्नाचा कॉन्ट्रॅक्ट केलं, लग्नाचा व्यवहार मांडला, त्या मुलावर तू कसा विश्वास ठेवू शकतेस? अगं तो भेटत असणार तिला बाहेर. तेव्हा कल्पना म्हणते, येऊ दे आता अर्जुनला, मी विचारते खरं काय आणि खोटं काय ते. तेव्हा अस्मिता म्हणते, मम्मा मला तर वाटतंय ना त्या सायलीपासून अर्जुनला लांबच ठेवलं पाहिजे. मम्मा अशा फसव्या आणि खोटारड्या मुलीला परत कधीच घरात घेऊ नकोस, ती परत या घरात कधीच येता कामा नये, नाहीतर अर्जुन तिला घेऊन येईल. तेव्हा कल्पना म्हणते, कसा घेऊन येईल मी पण बघते ना. तेव्हा अस्मिता म्हणते, हो मम्मा तू घेऊच नकोस तिला, एक नंबरची आतल्या गाठीची मुलगी आहे ती. अस्मिता ही कल्पनाला खूपच काही सायली विरोधात भडकवत असते. तेवढा तिथे पूर्णाजी येतात आणि म्हणतात, काय गं काय चाललंय तुमचं? तेव्हा अस्मिता म्हणते, बघ ना गं आजी, मम्मा म्हणते अर्जुन सायलीला भेटायला जाऊच शकत नाही. तू सांग, अर्जुन कशावरनं सायलीला भेटत नसेल बाहेर? आपल्याशी एवढं मोठं खोटं बोलतोय, हे पण खोटं बोलतच असेल ना? आजी मी तुला सांगते हा, त्या मुलीला परत कधीच या घरात घेऊ नकोस. तेव्हा पूर्ण आजी म्हणते, छे छे, मी तर तिला कधीच घेणार नाही, मी तर तिचं आता तोंड देखील बघणार नाही. तेव्हा अस्मिता म्हणते, हां असंच कर, तिचं तोंडच बघू नकोस. अर्जुन जर घरात घेऊन आला ना तर अर्जुनला सुद्धा घराबाहेर काढा, पण त्या मुलीला घरात घेऊ नका. तेव्हा पूर्णाजी म्हणते, हो त्या मुलीला आम्ही घरात कधीच घेणार नाही, अशा खोटारड्या माणसांना, विश्वासघातकी माणसांना माझ्या घरात मी कधीच ठेवणार नाही, असं पूर्णाजी म्हणतात. आता अस्मिता पूर्णाजीचे देखील चांगलेच कान भरत असते. तेवढ्यात अर्जुन येतो आणि म्हणतो, अस्मिताई काय करतेस हे, शोभतंय का गं तुला? अगं एकतर आमच्या घरात राहतेस आणि आमच्या घरातच भांडणं लावतेस. तेव्हा पूर्णाजी म्हणते, अर्जुन ती तुझी मोठी बहीण आहे, असं बोलू नकोस. तेव्हा अर्जुन म्हणतो, मोठी बहीण आहे ना, मग मोठ्या बहिणीसारखं तिने राहावं, का स्वतःच्या सख्ख्या भावाचं आयुष्य उद्ध्वस्त करते? आणि पूर्णाजी मला सांग, हिचं लग्न लावून दिलं आहे ना आपण, तरीही इथे माहेरी आपल्या घरी का पडलेली असते सतत? भावाच्या आयुष्यात लक्ष देण्यापेक्षा जरा स्वतःच्या आयुष्यात लक्ष दे, जा तुझ्या घरी, तिकडे जाऊन स्वतःच्या नवऱ्याची काळजी घे, तुला तुझं घर आहे ना, मग जा ना तिकडे. तेव्हा अस्मिता मुद्दाम रडण्याचं नाटक करते आणि म्हणते, बघ मम्मा, बघ आजी, अगं अर्जुन मला कसं बोलतोय, मला अर्जुन ह्या घरातून हाकलून देतोय. अगं हे घर माझं नाहीये का, इथे माझा काहीच अधिकार नाहीये का? तेव्हा अर्जुन म्हणतो, अधिकार आहे ना, अगं तू ह्या घरात कधी येऊ शकतेस, हे घर तुझंच आहे, पण कायमचीच इथे राहू नकोस, आता जा तू तुझ्या घरी. अर्जुनने आता अस्मिताची चांगलीच तासटणी केलेली असते. अस्मिता रडत रडत तिच्या रूममध्ये जाते. तेव्हा कल्पना म्हणते, अर्जुन तू सगळा राग अस्मितावर का काढतोयस, यात तिची काहीही चूक नाहीये. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो मम्मा बरोबर आहे, तुला आता ना जे चुकीची लोक आहेत ना त्यांच्या चुका दिसत नाहीयेत आणि जे बरोबर आहेत ना त्यांच्या चुका दिसायला लागल्या आहेत. मम्मा तू खूपच मोठी चूक करतेस आणि जेव्हा तुझ्या ही चूक लक्षात येईल ना तेव्हा खूप उशीर झालेला असेल मम्मा. पुढील अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.